उन्हाळ्यात सकाळी सकाळी पोटाला थंडावा, मनाला तृप्ती देणारा पौष्टिक पोटभरीचा nashta मिळाला की पुढचा दिवस खूप छान जातो. मोठेच काय, मुलंसुद्धा आवडीने खातील. फक्त चमचाभर तेलामध्ये संपूर्ण कुटुंबासाठी nashta तयार होतो. अजिबात मसाले यामध्ये नाहीये. इथे एका पॅनमध्ये 1 चमचाभर तेल घ्यायचं. तेल हलकं गरम झालं त्यामध्ये 1 टीस्पून पांढरी उडदाची डाळ आणि 1 टीस्पून हरभरा डाळ घालायची. दोन्ही मी पुसून घेतलाय. अर्धा टीस्पून मोहरी घालायची, सोबतच अर्धा टीस्पून जिरे घालायचे. हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत यांना परतून घ्यायचे. परतत असताना 4-5 कढीपत्त्याची पानं या पद्धतीने तोडून यामध्ये घालायची. कढीपत्ता आवर्जून घाला, याचा फ्लेवर खूप मस्त लागतो यामध्ये. हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घेऊ. डाळी छान हलक्या तांबूस रंगावर परतल्या, यापेक्षा जास्त परतायच्या नाही, नाहीतर करपट लागतील. अर्धा टीस्पून ठेचलेलं आलं आणि मिरची घालायची आहे. 2 मिरची अर्धा इंच आलं होतं. सोबत 3 ते 4 चमचे किसलेलं गाजर आहे ते घालायचं. हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करून मंद आचेवरती मिनिटभर परतून घ्यायचं आहे. जास्त शिजवून वगैरे घेण्याची गरज नाहीये. लाल गाजर नसेल तर जे ऑरेंज गाजर वर्षभर मिळतं ते वापरलं तरीही चालेल. साल काढून किसून वापरायचं. छान असं हे मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. रवा अगदी बारीकच वापरायचा, जाड रवा वापरायचा नाही आणि संपूर्ण साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं. आता हा रवा मंद आचेवर सतत मिक्स करत मिनिटभर आपण यामध्ये छान असा भाजून घेणार आहोत. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, रंग वगैरे बदलायचा नाहीये, फक्त मिनिटभर भाजून घ्यायचं. रवा घातल्यानंतरही मिनिटभर भाजून घेतलं. काय सुंदर रंग आलाय, गाजर घातलं होतं त्यामुळे. आता ज्या वाटीने आपण रवा मोजला होता त्याच वाटीने मोजून 1 वाटी इथे मी नाचणीचं पीठ घेतलंय. नागलीचं पीठ सुद्धा म्हणतात, चाळून घेतलेलं आहे, जाड पीठ घ्यायचं नाही. हे पीठ घातल्यानंतर सुद्धा छान असं एकजीव करून सतत मिक्स करत 2 मिनिटं मंद आचेवर हे संपूर्ण साहित्य आपण छान भाजून घेणार आहोत. आपल्याला माहीत आहे नाचणीचा गुणधर्म थंड असतो. उन्हाळ्यात सेवन केल्याने शरीरातली उष्णता कमी होण्यास मदत होते, म्हणून उन्हाळ्यात नाचणीचे पदार्थ आवर्जून खायचे. इथे पाहू शकता 2 मिनिटं छान भाजून घेतलं, मस्त सुगंध येतोय. गॅस बंद करायचं आणि 3-4 मिनिटं हे गार करायचं. तयार केलेलं नाश्त्याचं प्रीमिक्स 3 ते 4 मिनिटं गार करून घेतलं. गॅस बंद होता तरी मी मिक्स करत होते, नाहीतर खालची बाजू गरम असल्यामुळे करपू शकतं. आता हे थोडं गार झालेलं प्रीमिक्स एका बोलमध्ये काढून घ्यायचं. हलकं गरम आहे, काही हरकत नाही. 3-4 मिनिटं गार झाल्यानंतर आपण लगेच वापरायचं. हे प्रीमिक्स एका बोलमध्ये काढून घेतलं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1 टीस्पून मीठ घातलंय, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करा. सारख्याच वाटीने मोजून 1 वाटी दही घ्यायचंय. हलकं आंबट दही घ्या, खूप जास्त आंबट वापरू नका.
आता दही घातल्यानंतर हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे, पण पाणी घालण्याआधी दह्यामध्ये आपण छान असं एकजीव करून घेऊ, म्हणजे एकत्रच जास्त लिक्विड घातल्यामुळे गाठी गुठळ्या होणार नाही. दही घालून छान मिक्स करून घेतलं. एक वाटीभर पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजला ना, संपूर्ण साहित्य त्याच वाटीने मोजायचं. सारख्याच वाटीने मी एक वाटी साधं रूम टेम्परेचरचं पाणी घातलंय. आता व्यवस्थित एकजीव करून लंप फ्री बॅटर तयार करून घ्यायचं. अजिबात एक सुद्धा गाठ गुठळी यामध्ये राहायला नको. छान असं एकजीव करून घ्यायचं. आताच किती सुंदर रंग आलाय ना, nashtaसुद्धा चवीला अप्रतिम लागतो. एकदा का तुम्ही उन्हाळ्यात हा nashta बनवला की आठवड्यातनं एका दिवसाचा मेन्यू तुमचा फिक्स होऊन जाईल. नाश्त्यालाच काय तर दुपारच्या जेवणाला सुद्धा बनवू शकतात. वेट लॉस करत असल्यास सुद्धा खाऊ शकतात, इतका छान nashta. इथे परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालंय. दही आणि पाण्याचं अगदी योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगितलंय, काही कमी जास्त करण्याची गरज नाहीये. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित एकजीव करायचं आणि यावर झाकण ठेवून एक 15 मिनिटं मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवू, म्हणजे रवा आणि नाचणीचं पीठ छान भिजलं जाईल आणि तयार होणारा nashta परफेक्ट असा तयार होईल. यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं मुरण्यासाठी आपण याला बाजूला ठेवूया. 15-20 मिनिटांनंतर लगेच nashta बनवू. एक 15 ते 20 मिनिटं हे मिश्रण छान मुरलेलं आहे. मुरल्यामुळे रवा असा फुललाय आणि हे थोडंसं दाटसर झालंय, पण आपण यामध्ये इनो घालणार आहोत तर थोडंसं पाणीसुद्धा घालू, तर बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होऊन जाईल. इतक्या मिश्रणासाठी नाश्त्याच्या चमच्याने मोजून एक सपाट चमचा मी इथे इनो घातलाय. त्यावर 3 ते 4 चमचे इतकं पाणी घालते किंवा बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला जितक्या पाण्याची गरज पडेल तितकं पाणी तुम्ही घालू शकतात. इनो घातल्यानंतर भरभर असं मिक्स करून घ्यायचं. या मिश्रणाच्या आज आपण मस्त इडली करणार आहोत नाचणीच्या. तर स्टीमरमध्ये मी पाणी आधीच गरम करायला ठेवलं, इडली पात्राला तेल लावलंय, त्यानंतरच बॅटरमध्ये इनो घालायचं. म्हणजे बॅटर कसं इनो ॲक्टिवेट असताना त्याला वाफ लागली की इडल्या मस्त तयार होतात. तुम्हाला इनो घालायचा नसेल तर अर्धा टीस्पून तुम्ही सोडा घातला तरीही चालेल. इन्स्टंट nashta आहे तो फ्लफी व्हावा म्हणून आपल्याला इनो किंवा सोडा घालावा लागतो. इडली पात्राला इथे मी आधीच तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये मिश्रण घालायचं. इतक्या प्रमाणात तयार केलेला nashta 3 जणांना पोटभर पुरतो. अतिशय चविष्ट आणि पोटभरीचा हा nashta आहे. पाणी इथे खळखळून गरम झालेलं आहे. इडली पात्र यामध्ये ठेवायचे. हाताला वाफ लागू नये म्हणून सुरुवातीला गॅस कमी करायचा. एक इडली पात्र ठेवायचं आणि दुसरं इडली पात्र ठेवताना जे होल आहे ना ते खालच्या इडलीच्या वर येऊ द्यायचे, म्हणजे वाफेच्या पाण्यामुळे खालची इडली ओली होत नाही. आता झाकण ठेवून मध्यम आचेवर 15 मिनिटं इडली वाफवून घ्यायची. याच मिश्रणाचे तुम्ही उत्तप्पे किंवा मग अप्पे केले तरीही चालेल. 15 मिनिटं इडली शिजते तोपर्यंत इन्स्टंट चटणी करूया.
चटणी करण्यासाठी मिक्सर जारमध्ये अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 2 चमचे डाळवं, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. तुम्ही याऐवजी ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकतात, पण ही चटणी माझी ऑल टाईम फेवरेट आहे. अगदी झटपट घरात ठेवलेल्या साहित्यात होते. कढीपत्ता, कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये आवडीनुसार लिंबाचा रस, साखर आणि मीठ घालायचं आहे. साखर नको असल्यास स्किप केली तरीही चालेल, पण लिंबाचा रस आवर्जून घाला. चटपटीत चटणी खूप छान लागते. मीठ घातलंय चवीनुसार. आता सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. मस्त अशी चटणी तयार झाली आहे. इडली आहे म्हणून मी सैल ठेवली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तडका घाला, मी नाही घालणार, अशीच छान लागते. 15 मिनिटं इडल्या वाफवून घेतलाय आणि काय कमाल असा रंग आलाय. मस्त इडल्या फुललेल्या आहे आणि सुगंध तर इतका मस्त येतोय ना. इडली परफेक्ट अशी शिजलेली आहे 15 मिनिटामध्ये. हवं तर टूथपिक किंवा सुरी रोवून पाहायची. ओलं पीठ निघालं नाही म्हणजे इडली परफेक्ट शिजली आहे. थोडंफार ओलसर पीठ निघालं तर अजून 3-4 मिनिटं शिजवून घ्या. आता या इडली बाहेर काढायच्या आहे आणि एक 10 मिनिटं यांना गार करू आणि हलक्या कोमट झाल्या की लगेच डिमोल्ड करून सर्व करू. गरम गरममध्ये काढल्या ना तर व्यवस्थित निघत नाही. एक 10 मिनिटं इडली गार करून घेतल्या आणि आता आम्हाला अजिबात कंट्रोल होत नाहीये, कारण ह्या इडली आमच्या खूप आवडीच्या आहे. उन्हाळ्यात आम्ही आवर्जून बनवतो, मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकतो. दुपारच्या लंचसाठी सुद्धा बनवल्या ना, दुपारच्या जेवणासाठी तरीही चालतात. दिवसभर सुद्धा अशाच्या अशा मौसूत राहतात, अजिबात वातड होत नाही. किती जाळीदार आणि परफेक्ट इडली झाली आहे तुम्ही पाहू शकतात. मी तुम्हाला हिचं तोडून टेक्स्चर सुद्धा दाखवणार आहे. खूप मस्त होतात या इडली. सगळ्याच इडली या पद्धतीने डिमोल्ड करून घेते. इतक्या मिश्रणामध्ये मस्त 13 इडली तयार झाल्या. 3 जणांचा nashta पोटभर होतो. 2 ते 3 खाल्ल्या ना तरीही अगदी पोटभरीच्या आहे. मुलं असतील तर टोमॅटो केचप सुद्धा तुम्ही देऊ शकतात मुलांना हवं असल्यास. मस्त मऊ लुसलुशीत नाचणीची इडली, छान अशी झटपट तयार होणारी चटणी तुम्ही सुद्धा आवर्जून नक्कीच बनवा. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा बरं का. तुमच्या कमेंटची मी वाट पाहत असते. एक इडली तोडून सुद्धा दाखवते. आहा, अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार, अजिबात क्रंबल खाली पडलेले नाहीये. यावरून तुमच्या लक्षात येतंय की इडली किती मऊ मऊ झालेली आहे. अजिबात रवा रवा खाली काहीच पडलेलं नाहीये. खाताना घशात अडकत नाही. फक्त चमचाभर तेलामध्ये संपूर्ण कुटुंबासाठी nashta तयार होतो. मसाल्यांची तर गरजच नाहीये. ज्या डाळी परतून घातल्या, जे गाजर घातलंय त्यामुळे चव अफलातून अशी झालेली आहे. माझ्या म्हणण्यानुसार एकदा करून पहा, एकदा खाल तर प्रेमात पडाल अशी जबरदस्त रेसिपी. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. भरपूर रेसिपींच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑलसुद्धा प्रेस करा.